नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण संविधानाविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? Doctor Babasaheb Ambedkar, Durgabai Deshmukh, Sir B. N. Rao, doctor Rajendra Prasad. योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? 26 ऑक्टोबर 1949, 26 डिसेंबर 1949, 26 नोव्हेंबर 1949, 26 जानेवारी 1950. योग्य उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1949. भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? Sardar Vallabhbhai Patel, Jawaharlal Nehru, doctor Babasaheb Ambedkar, doctor Rajendra Prasad. योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे संविधान कधी अंमलात आले? 26 नोव्हेंबर 1949, 26 जानेवारी 1951, 26 जानेवारी 1950, 26 जानेवारी 1949. योग्य उत्तर आहे 26 जानेवारी 1950. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? धर्मनिरपेक्ष, साम्राज्यवादी, लोकशाही, प्रजासत्ताक. योग्य उत्तर आहे साम्राज्यवादी. मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमान्वये देण्यात आलेले आहेत? कलम 12 ते 35, कलम 5 ते 11, कलम 1 ते 4, कलम 36 ते 51. योग्य उत्तर आहे कलम 12 ते 35. भारताच्या राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे? कलम 15, कलम 16, कलम 17, कलम 18. योग्य उत्तर आहे कलम 17. भारतीय राज्यघटनेत नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आला आहे? कलम 14 ते 18, कलम 25 ते 32, कलम 14 ते 32, कलम 19 ते 22. योग्य उत्तर आहे कलम 14 ते 18. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणत्या अधिकाराला संविधानाचा आत्मा असे म्हटले आहे? अनुच्छेद 31, अनुच्छेद 14 ते 18, अनुच्छेद 21, अनुच्छेद 32. योग्य उत्तर आहे अनुच्छेद 32. भारतीय राज्यघटनेत अपराधांच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण कोणत्या अनुच्छेदात दिले आहे? कलम 19, कलम 22, कलम 20, कलम 21. योग्य उत्तर आहे कलम 20. भारतीय राज्यघटनेतील कलम 19 स्वातंत्र्याचा हक्क यामध्ये खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याचा समावेश नाही? शिक्षणाचे स्वातंत्र्य, संघटनेचे स्वातंत्र्य, एकत्र जमण्याचे स्वातंत्र्य, मुक्त संचाराचे स्वातंत्र्य. योग्य उत्तर आहे शिक्षणाचे स्वातंत्र्य.
भारतीय संविधानाचा कोणता भाग मूलभूत अधिकारांशी संबंधित आहे? भाग 3, भाग 1, भाग 2, भाग 4. योग्य उत्तर आहे भाग 3. एका अपराधाबद्दल एकच शिक्षा हे तत्व भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार मान्य करण्यात आलेले आहे? 21(3), 20(2), 21(4), 22(1). योग्य उत्तर आहे 20(2). भारतीय राज्यघटनेच्या कलम 24 नुसार किती वर्षाखालील बालकास कारखाने अथवा खाणीत काम करण्यास प्रतिबंध केलेला आहे? 14, 18, 12, 16. योग्य उत्तर आहे 14. हिंदी भाषेच्या विकासासाठीचे मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये दिलेले आहे? कलम 351, कलम 344, कलम 348, कलम 350 अ. योग्य उत्तर आहे कलम 351. भारताच्या राज्यघटनेतील कोणते कलम समान नागरी कायदा लागू करण्याशी संबंधित आहे? कलम 42, कलम 43, कलम 41, कलम 44. योग्य उत्तर आहे कलम 44. मूलभूत अधिकारांचे हनन झाल्यास सर्वोच्च न्यायालयामध्ये भारतातील राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये दाद मागता येते? 32, 14, 31, 30. योग्य उत्तर आहे 32. संविधानाचे कोणते कलम हे देशातील प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? कलम 21, कलम 17, कलम 222, कलम 31. योग्य उत्तर आहे कलम 21. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदांमध्ये नागरिकांना आरक्षणाची तरतूद आहे? अनुच्छेद 14, अनुच्छेद 18, अनुच्छेद 17, अनुच्छेद 16. योग्य उत्तर आहे अनुच्छेद 16. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाची मूलभूत कर्तव्य नमूद केलेली आहेत? 53 अ, 51 अ, 50 अ, 52 अ. योग्य उत्तर आहे 51 अ. खालीलपैकी कोणता हक्क मूलभूत हक्क नाही? संपत्तीचा हक्क, भाषण हक्क, समानतेचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क. योग्य उत्तर आहे संपत्तीचा हक्क. नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करण्याची बाब भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये समाविष्ट आहे? मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्त्वे, मूलभूत कर्तव्ये, परिशिष्ट 7. योग्य उत्तर आहे मूलभूत कर्तव्ये. मूळ संविधानामध्ये किती कलमे होती? 375, 415, 395, 440. योग्य उत्तर आहे 395. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपाल विधान परिषदेवर काही सदस्यांचे नामनिर्देशन करू शकतात? अनुच्छेद 161, अनुच्छेद 163, अनुच्छेद 173, अनुच्छेद 171. योग्य उत्तर आहे अनुच्छेद 171.
भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते? 124, 368, 214, 370. योग्य उत्तर आहे 214. भारतीय घटनेचे कितवे कलम घटना दुरुस्तीशी संबंधित आहे? 31, 370, 368, 359. योग्य उत्तर आहे 368. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? अनुच्छेद 75, अनुच्छेद 74, अनुच्छेद 73, अनुच्छेद 76. योग्य उत्तर आहे अनुच्छेद 75. भारतीय संविधानातील कलम 352 हे कशाशी संबंधित आहे? आर्थिक आणीबाणी, राष्ट्रपती नियुक्तीचा अधिकार, राष्ट्रीय आणीबाणी, जम्मू काश्मीरची निर्मिती. योग्य उत्तर आहे राष्ट्रीय आणीबाणी. भारतीय संविधानात कोणत्या घटना दुरुस्तीने 9वी अनुसूची जोडली? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या. योग्य उत्तर आहे पहिल्या. कोणती घटना दुरुस्ती मुख्यतः पंचायत राज संस्थांशी संबंधित आहे? 73, 70, 71, 72. योग्य उत्तर आहे 73. 1987च्या 56व्या घटना दुरुस्तीनुसार मिझोरम हे नवीन राज्य बनले. अरुणाचल प्रदेशला राज्य म्हणून मान्यता मिळाली. सिक्कीम हे भारताचे घटक राज्य बनले. गोव्याला राज्य म्हणून मान्यता मिळाली. योग्य उत्तर आहे गोव्याला राज्य म्हणून मान्यता मिळाली. भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झाले आहे? 42-43वी घटना दुरुस्ती, 73-74वी घटना दुरुस्ती, 75-76वी घटना दुरुस्ती यापैकी नाही. योग्य उत्तर आहे 73-74वी घटना दुरुस्ती. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.